नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Advik Magic यावरती. तुम्ही भरभरून प्रेम दिलं, तुम्ही 2000 सबस्क्राईब पूर्ण केले, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मित्रांनो, आपल्या कर्णाविषयी खूप काही लोकांच्या मनात शंका होत्या, त्या शंकांचं निरसन म्हणून आपणही आपली सिरीज सुरू केलेली आहे. अगदी शब्दाने शब्द, अगदी कर्णाचे क्षण आणि क्षण, तो जगलेला प्रत्येक क्षण आपण त्याच्यातून ऐकणार आहोत. तर मित्रांनो, कर्णाच्या दानशूरत्वाला तोडच नाही, हे खरं आहे. मृत्युंजय एवढी अमाप लोकप्रियता कुठल्याही मराठी कादंबरीकाराला पहिल्याच कादंबरीला लाभलेली नाही आहे, पण ती आपल्या शिवाजी सावंत या लेखकांना लाभलेली आहे. मित्रांनो, तरी अनिवार्य नीतीचं घरघर फिरणं महान संयमानं सहन करीत जगायचं असतं, हे कर्णाचं सांगणं आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, अतिशय महत्त्वाची ओळ मी बोलतोय ती म्हणजे काय, अनिवार्य नीतीचं घरघर फिरणं महान संयमानं सहन करीत जगायचं असतं, हे कर्णाचं सांगणं आहे. कृष्णाप्रमाणेच कर्ण पौरुष चैतन्याचे आणि वर्णनिर्भयतेचे समर्थ आविष्करण आहे. जो कोणी जीवन संघर्षात पिचला आहे त्याला संघर्षात आणि पिचण्यात सुद्धा पुरुषार्थी आणि शक्तिशाली जीवन हे सामावले आहे. हा कर्णाचा तेजस्वी संदेश आहे आणि पांडवांच्या विजयाचे डांगोरे फिके पाडणारा हा संदेश आहे. मौनाच्या विलक्षण रूपात या मौनाच्याच जोरावर मृत्यूच्या महाद्वारात सुद्धा जीवनाचा धुंद विजय कर्णाने अनुभवला. म्हणूनच त्याचे या भावकथेचे नावही आहे मृत्युंजय हेच. चला मित्रांनो, ही मृत्युंजयची कहाणी आपण सुरू करणार आहोत, तर तुम्ही शांततेने ऐका आणि आत्मसात करा आणि प्रेरणा घेऊन कर्णासारखं आपलं अस्तित्व निर्माण करा. तर चला ऐकूया कर्णाची कहाणी. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Advik Magic यावरती. तर मित्रांनो, आपण पाहत आहोत कर्णाची महान गाथा. कर्णाच्या आयुष्यात वृषालीचं आगमन झालेलं आहे आणि त्याच्या घराघरात तर बोलणंही सुरू झालेलं आहे, लग्नाविषयी चर्चाही सुरू झालेली आहे. अतिशय आनंदाचा क्षण कर्णाच्या आयुष्यात. अगदी कर्णाचं हे एक ज्यावेळेस श्रीकृष्णाने त्याला विचारलं की समस्या तर माझ्याही आयुष्यात खूप आहे, कमीपणा तर मीही खूप झेलला, त्यावेळेस त्याला एक प्रश्न विचारला. त्यावेळेस त्यानं विचारलं होतं की तुझ्या आयुष्यात तुला ज्या व्यक्तीसोबत लग्न करायचं होतं त्यावेळेस त्या व्यक्तीसोबत तू लग्न केलं आहे, तुझी प्रेयसी तुझ्यासोबत आहे, पण ती गोष्ट मात्र मी राधामातेला म्हणजे राधामातेच्या प्रेमाला मुकलो आणि राधामातेसोबत मी लग्न करू नाही शकलो, याची खंत अगदी ह्या विश्वाचा राजा, ह्या सृष्टीचा सृष्टीकर्ता म्हणता येईल त्याला, भगवान श्रीकृष्ण, त्यालाही ते जमलं नाही, त्यालाही त्या गोष्टीला मुकावं लागलं. ह्या गोष्टीची खंत भगवान श्रीकृष्णाने त्याच्यासमोर बोलून दाखवली. त्यावेळेस कर्णाला थोडं ठीक वाटलं, या निदान या एवढा मोठा देव आहे आपला, त्या सृष्टीचा सृष्टी करता आहे, जे पाहिजे तसं करू शकतो, तरीही त्याला त्या गोष्टी करता नाही आल्या, याची खंत त्यालाही आहे. म्हणून कर्णाला क्षणभर तरी बरं वाटलं की नाही, आपण आपली जीवनसारथी जीवनसखी निवडली आणि तिच्यासोबत आपण लग्न तरी होतं आहे, या गोष्टीचा आनंद कर्णाला खूप झालेला. आणि आज कर्णाची अवस्था होती ती कर्णापेक्षा या जगातला कोणी मानव सुखी नसेल, अशी कर्णाची अवस्था. तर कर्णालाही जेव्हा दुर्योधनानं सांगितलं की वृषालीसोबतच तुझं लग्न ठरतं आहे आणि बाबांनी तीच मुलगी तुझ्यासाठी निवडलेली आहे, त्यावेळेस सूर्यपुत्र कर्णाची अवस्था अतिशय आनंदानं भरलेलं मन त्याचं पाहूया. तर त्याला वाटलं माझा मित्र दुर्योधन किती बुद्धिमान आहे, माझ्या संमतीच्यासाठी बरोबर बाबांनाच गाठलं पाहिजे, हे त्यानं कसंच नेमकं अचूकपणे झेरलं होतं. तो माझा नुसता मित्र नव्हता तर सक्का बंधूच होता, अगदी शोणासारखा. त्याच्या प्रेमाविषयी शंका घेण्यासुद्धा पाप होतं. मला अंगराज करण्यात त्याचं माझ्यावर निर्भय प्रेम हे एकच कारण होतं. मी मात्र त्याला स्वार्थी समजत आलो होतो. त्याचवेळी मी पक्कं ठरवून टाकलं की दुर्योधनासाठी वेळ पडल्यास वाटेल ते करायचं. आता मला दोन सख्खे बंधू झाले होते, एक शोण आणि दुसरा दुर्योधन. माझ्यासारख्या एका सारथी पुत्राचा अतिकोमल भावना जपणारा एवढा कुरुश्रेष्ठ ज्येष्ठ कौरव दुर्योधन मला आता प्राणप्रिय झाला होता. काही न बोलता मी लगबगीनं कक्षाबाहेर आलो, पण मन नुसतं कारंजासारखं उफाळत होतं. सर्वांच्या शुद्ध प्रेमानं ते देहात गुदमरत होतं. वृषाली माझी पत्नी होणार होती. कक्षाबाहेर पाठमोरा शोण उभा होता. त्याच्या जवळ जाताच मी त्याच्या पाठीवर दानकन एक थाप मारली. तो केवढ्यानं दर्दी दचकून रागानं म्हणाला, कोण हा मूर्खपणा? मला पाहताच मात्र त्यानं आपली जीभ कचकन चावली आणि हात जोडून खाली मान घालून तो अपराधासारखा उभा राहिला. तसेच त्याने हात हातात धरून मी त्याला म्हणालो, आता मूर्खपणा संपला शोना, माझं उत्तरी आणण्यासाठी तुला परत परत आता कधीच गंगेवर जावं लागणार नाही. शोण माझ्याकडे पाहतच राहिला. आणि हे दोन बंधुप्रेम होतं. शोणालाही वाटलं दादाचं लग्न होईल आता, टेन्शन नाही काही कुठलं, आहे की नाही. दुर्योधन तर त्याला माहीत होतं की आपला मित्र जर आपल्या मित्राच्या मनाप्रमाणे लग्न ठरतं आहे तर आपला मित्र कायम सुखानं आयुष्य जगेल आणि आपल्या मैत्रीविषयी मित्राला जागला, मैत्रीला तो कधीही कुठेही कमी नाही पडला. आपल्या मैत्रीसाठी त्यानं शेवटी शेवटी आपलं सर्वस्व पणाला लावलं आणि योग्य निर्णय घेऊन अधिरथ काकांना भेटून सर्व गोष्टी क्लिअर करून आपल्या मित्रबंधू मित्रप्रेम आणि मैत्रीचं नातं निभावलं. हे काही कमी नव्हतं मित्रांनो. तर दुर्योधन त्यासाठी खूप परफेक्ट आणि मैत्री जर असावी तर मी म्हणतो दुर्योधनासारखीच. कारण कर्णाच्या आयुष्यात जर कर्णाला मोठेपणा, मान, सन्मान जर कोणी दिला असेल तर तो फक्त आणि फक्त दुर्योधनाने. बाकी सर्वांनी उपेक्षित नजरेनं पाहिलं, सर्वांनी हीन लेखलं, सारथीपुत्र सूतपुत्र असंच हिनवलं. पण एक मात्र होता त्याने राजा म्हणून त्याला बसवलं गादीवर आणि एक मानाचं स्थान ज्याला मिळवून दिलं तो म्हणजे दुर्योधन. दुर्योधनानं त्याला अंगराज कर्ण केला, अंगदेशाचा राजा केला, मैत्री निभवली. अजून काय हवं होतं? त्याचं स्थान, त्याची त्याला गरज होती, त्याला तो एकमेव होता, एक द्वितीय होता, सर्वांपेक्षा सर्वश्रेष्ठ होता, हे त्याला दाखवून द्यायचं होतं. त्याला असं खालच्या स्थान द्यायचं नव्हतं. म्हणून मित्रांनो, आपल्या आयुष्यात, प्रत्येकाच्या आयुष्यात एक असा मित्र नक्कीच असायला हवा. तर मित्र असावा तर दुर्योधनासारखा नक्कीच असावा, जो तुम्हाला तुमच्या पडत्या वेळेत तुम्हाला मदत करेल. तर ही कहाणी आपण कर्णाची कहाणी का ऐकतोय, यातून प्रत्येक कहाणीमध्ये आपल्याला काहीतरी मिळतं. काहीतरी मिळतं म्हणजे अतिशय महत्त्वाची गोष्ट मिळते मित्रांनो. काहीतरी घेऊन जातो आपण. 5 मिनटं तुम्ही कहाणी ऐकता पण काहीतरी घेऊन जाता. आज ह्या कहाणीतून एक कळतं की मैत्री असावी तर अशी असावी. चला ठीक आहे मित्रांनो, तर ह्या पार्टमध्ये इतकंच मित्रांनो. आपण पुढील पार्टमध्ये सर्व गोष्टी इनडेप्थमध्ये पाहत आहोत. ठीक आहे मित्रांनो, जय हिंद.